माजी राज्यमंत्री प्रवीण भोसले यांच्या अमृत महोत्सवी वाढदिवस सोहळ्यानिमित्त सोमवारी आयोजित करण्यात आलेल्या अभिष्टचिंतन सोहळ्यात सिंधुदुर्ग जिल्ह्यातील राजकीय, सामाजिक, शैक्षणिक तसंच विविध क्षेत्रातील मान्यवरांनी त्यांच्यावरती शुभेच्छांचा वर्षाव केला आहे. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून माजी केंद्रीय मंत्री रमाकांत खलप तर अध्यक्षस्थानी संस्थानचे राजेसाहेब खेमसावंत भोसले होते. काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेना, भाजप आदी सर्व पक्षांचे पदाधिकारी, कार्यकर्ते शुभेच्छा देण्यासाठी उपस्थित होते. या वाढदिवस सोहळ्याचे आयोजन प्रवीण भोसले मित्रमंडळाने केलं होतं. प्रास्ताविक अर्चना घारे परब यांनी केलं. कार्यक्रमाला मोठ्या संख्येने नागरिक उपस्थित होते. अजातशत्रू व निष्कलंक असं व्यक्तिमत्व म्हणजे माजी राज्यमंत्री प्रवीण भोसले आहेत. आजकालच्या राजकारणात त्यांच्यासारखी माणसं दिसत नाहीत. त्यांचा अमृत महोत्सव आज आम्ही साजरा करत आहोत. त्यांची शंभरीसुद्धा मोठ्या दिमाखात आम्ही साजरी करू, अशा शुभेच्छा मान्यवरांनी दिल्या. माजी केंद्रीय मंत्री रमाकांत खलप व संस्थानचे राजेसाहेब खेमसावंत भोसले यांच्या हस्ते प्रवीण भोसलेंचा सत्कार करण्यात आला, तर केक कापून अमृत महोत्सवी वाढदिवस साजरा करण्यात आला. या प्रसंगी शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर, माजी राज्यमंत्री प्रवीण भोसले सह अनुराधा भोसले, खासदार विनायक राऊत, आमदार वैभव नाईक, जिल्हा बँक अध्यक्ष मनीष दळवी, रवींद्र भोसले, राष्ट्रवादी कोकण विभाग महिला अध्यक्ष अर्चना घारे परब, राष्ट्रवादी जिल्हाध्यक्ष अमित सामंत, काँग्रेस जिल्हाध्यक्ष इर्शाद शेख, माजी नगराध्यक्ष बबन साळगावकर, माजी आमदार राजन तेली, माजी नगराध्यक्ष ॲडव्होकेट दिलीप नार्वेकर, राष्ट्रवादीचे नेते विक्टर डॉन्टस, काँग्रेसचे नेते विकास सावंत, उबाठा गटाचे संदेश पारकर, संजय पडते, बाळा गावडे, प्रसाद रेगे, माजी नगराध्यक्ष संजू परब, अनंत पिळणकर, संदीप घारे, ॲडव्होकेट नकुल पारसेकर, पुंडलिक दळवी, नारायण सावंत, रुपेश राऊळ, CL Naik आदी उपस्थित होते.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.